नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की हे आपलं नेहमीप्रमाणे प्राजक्ता राजचं लाईव्ह नाही आहे किंवा जनरिक काही नवीन गोष्टी मी करते आणि तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते असं हे लाईव्ह नाही आहे. आजचं लाईव्ह स्पेशल आहे आणि बऱ्याच कारणांसाठी स्पेशल आहे आणि ते का आहे हे तुम्हाला काहीच वेळात कळेल. बेसिकली अच्छा, सगळ्यांना हाय, सगळ्यांना हाय, सगळ्यांना नमस्कार. Be there till the end of the live guys, don't rush, पळू नका, थांबा इकडे. आम्ही काहीतरी खूप इंटरेस्टिंग, काहीतरी महत्त्वपूर्ण आणि सगळ्यांना आवडेल असं सांगणार आहोत. नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांनी प्लीज काही प्रश्न असतील तर प्लीज प्रश्न टाकत राहा, कारण तुमच्या प्रश्नांना उत्तर द्यायला आम्हाला नक्कीच आवडणार आहे. सो आज माझ्याबरोबर लाईव्हमध्ये असणार आहेत अमोल वागळे भैया. थोड्याच वेळात ते आपल्याला जॉईन होत आहेत आणि त्यांच्याकडून आपण काहीतरी खूप इंटरेस्टिंग ऐकणार आहोत त्यांच्याविषयी. जोपर्यंत ते मला रिक्वेस्ट पाठवत आहेत तोपर्यंत मी तुम्हाला त्यांच्याविषयी सांगू इच्छिते की गेली एकवीस वर्ष ते आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनशी जोडले गेलेत आणि गेली एकवीस वर्ष ते आर्ट ऑफ लिव्हिंगचे विविध कोर्सेस देशात परदेशात शिकवतात आणि internationally acclaimed teacher, faculty member आहेत. आणि रिसेंटली मी त्यांच्याबरोबर व्हॉलंटियर्स ट्रेनिंग प्रोग्राम केला, व्ही टी पी ज्याचं नाव आहे, आणि तेव्हा आमची भेट झाली, ओळख झाली. आणि लवकरच ते आता एक happiness mega happiness course arrange करतात, जिकडे मी स्वतः व्हॉलंटियर असणार आहे आणि त्यासाठीच त्याबद्दलच माहिती देण्याकरता आज आपण इथे सगळेजण जमलेलो आहोत. So I am just waiting for his request. तर जोपर्यंत रिक्वेस्ट येते तोपर्यंत स्टे ट्यून्ड. <laughs> अच्छा, आज मला आवडेल की तुम्ही जे माझ्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या ज्या काही पोस्ट पाहता त्याविषयी चे प्रश्न आज मांडाल. आज हास्य जत्रा, नेक्स्ट फिल्म, प्राजक्त राज, फरसाण <laughs> हे आपण थोडं बाजूला ठेवूया. आणि मी वेळोवेळी जेव्हा जेव्हा कुठलाही कोर्स करते तेव्हा तेव्हा मी सोशल मीडियावर पोस्ट टाकतच असते आणि त्याबद्दल तुम्हाला अपडेट देतच असते. आणि पण बऱ्याच जणांना I don't know माहिती आहे, कितपत माहिती आहे या कोर्सेसबद्दल आणि नेमकं काय असतं हे आपण आज आज आपण अमोल भैयांकडून जाणून घेऊया. अच्छा, मला मेसेजमध्ये सांगा कोणा कोणाला आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशन विषयी काय काय माहिती आहे, कितपत माहिती आहे आणि कोण कोण मेडिटेशन करतो, कोण कोण ध्यान करतं. प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा कोणाकोणाला मेडिटेशन विषयी काही कल्पना आहे.
भारतीय संस्कृती जपण्यास हातभार. येस, जय महाराष्ट्र. Yes guys, lovely. इथे कोणीतरी आहे ज्यांनी हॅपीनेस कोर्स केलाय. तुमचा एक्सपिरियन्स प्लीज शेअर करू शकाल का?
आपल्या द्वारा डायल केलेला नंबर यावेळी स्विच ऑफ आहे किंवा नेट.
सुपर सुपर. रोज म्युझिक लावून करते. Okay okay, lovely. Atish Tambe कोण आहे जे मला प्लीज रिक्वेस्ट पाठवतायत? ओके, रिक्वेस्ट एक्सेप्ट केली आहे, I think मी केली आहे. अमोल भैया, if you can see me, yes, again I accepted the request, I hope. Guys, कोणी कोणी सांगत होतं सुदर्शन क्रिया? Yes, very good. Hello, hi, finally Amol भैया, तुमचं आजच्या इन्स्टा लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे.
Hi, hi, hello. Yes, yes. धन्यवाद, धन्यवाद.
आणि मला अत्यंतिक आनंद होतोय की आज आमच्या इन्स्टा प्रोफाईलवर तुमचं मुखदर्शन, चरणस्पर्श झालाय जे काय आपण म्हणू, त्यामुळे मला अत्यानंद झालेला आहे.
This is what I like. This is what I like about you. तुमची सिम्प्लिसिटी आणि जे नम्रपणा आहे ना, ते खूपच छान आहे.
जय गुरुदेव.
जे
भैया, आज जे आता आपल्याला I think दोन हजार एकशे वीस वगैरे माणसं आता हे लाईव्ह पाहतायत, सबंध महाराष्ट्रभरातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरही असतील. सगळ्यांना वेळोवेळी मी जेव्हा जेव्हा कुठलेही कोर्सेस करते तेव्हा मी पोस्ट टाकत असते आणि सगळ्यांना अपडेट करत असते. परंतु म्हणजे नेमकं मी काय करते किंवा आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशन नक्की काय आहे, तिकडे काय शिकवलं जातं, हे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला फार आवडेल. कारण वाग्देवी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्याकडून हे जाणून घेण्यात मलाही फार आवडणार आहे.
सी, आर्ट ऑफ लिव्हिंग बघितलं तर एक संस्था आहे, पण जर बघितलं तर एक जीवन जगण्याची एक कला आहे. अं, जीवन आपण जे बघतो हल्ली की कसं तणावमुक्त राहून जगता येईल, आनंदी जगता, हे प्रत्येकाला हवंय. प्रत्येक जण जगतोय आणि जे काही करतोय ते ह्याच्यासाठीच करतोय की मी आनंदी कसा राहू, मी आपल्यांना, जवळच्या व्यक्तींना आनंद कसा देऊ. हे सहज साध्य आहे आणि हे सहा दिवसात होतं ऍक्च्युली.
आर्ट ऑफ लिव्हिंग हे जीवन जगण्याची एक कला आहे जी प्रत्येकाला, जसं लोकमान्य टिळक बोलून गेलेत ना, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार.
येस
तसं आपले गुरुदेव श्री श्री रविशंकर म्हणतात की तणावमुक्त मन आणि रोगमुक्त शरीर हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे.
येस येस.
तो या हॅपीनेस प्रोग्राम मध्ये शक्य आहे.
बऱ्याच जणांना आहे ना, आता कालच मी एका माझ्या मित्राला हॅपीनेस कोर्स विषयी सांगत होते, तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये काहीतरी वेगळ्या वेगळ्या कॉन्सेप्ट असतात.
हा.
म्हणजे ते काय नक्की ते काही आम्हाला नक्की काय काय करायला लावणार आहे, ते काही भोंदूगिरी वगैरे असते का त्याच्यामध्ये, असं काही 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 काय ऐकून आलेले असतात.
<laughs>
तर I am sure की तो मित्र आता हे लाईव्ह पाहतोय, तर तुम्ही याविषयी काय प्रकाश टाकाल?
बरं, त्यांचा अध्यात्माबद्दल अनुभव काय आहे मला आयडिया नाही, पण इथे आपल्या आर्ट ऑफ लिव्हिंग कोर्समध्ये असं आहे की सर्वसाधारण व्यक्तीही हा कोर्स करू शकतो, प्रोग्राम करू शकतो.
शून्य.
मला असं वाटतं जे दोन पायावर श्वास घेतात त्यांच्यासाठी हा प्रोग्राम.
आणि वय वयाची काही अट? अच्छा, मला हे सगळं माहिती आहे, पण प्रेक्षकांना कळावं ह्यासाठी मी मुद्दाम हा सगळं विचारते तुम्हाला.
वयाची हा हा तर याची वयाच्या हॅपीनेस प्रोग्रामची अट आहे की फक्त अठरा वर्षाच्या वरचे करू शकतात. लहान मुलांसाठी वेगळे कोर्स आहे, पण स्पेशली जो हॅपीनेस प्रोग्राम आहे तो अठरा वर्षावरील लोकांसाठी आहे. अं, जसं एक हा एक स्टोरी सांगू इच्छितो छोटीशी एकदम.
आपण
एक गुरु शिष्य एका डोंगरावर चढत असतात आणि तिथे मोठा एक दगड असतो. तो गुरु त्या शिष्याला विचारतो की हा दगड हलका आहे की हेवी आहे? तर शिष्य दगडाच्या एकदम जवळ जातो, म्हणतो गुरुदेव खूप हेवी आहे.
हम्म
तेव्हा एक सुंदर लाईन गुरुदेव म्हणतात, ते म्हणतात हो हा दगड हेवी आहे जर तुला उचलायचा असेल तर, नाही तर तो <laughs> तसंच आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, नको त्या गोष्टी उचलतो आणि आपण म्हणतो की लाईफ हॅज बिकम हेवी किंवा जमत नाहीये, खूप अशक्य झाले.
हम्म. ओ हो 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 हो. ओ हो हो.
ते सहज साध्य आहे. जिथली वस्तू तिथे ठेवणं हेच आर्ट ऑफ लिव्हिंग आहे.
आता मला जाणून घ्यायला आवडेल की हॅपीनेस कोर्स जो आता मुंबईमध्ये बावीस ते सत्तावीस एप्रिलमध्ये होतोय, मेगा हॅपीनेस कोर्स होतोय गाईज, आणि भैया स्वतः घेतायत, वर्षातून एकदाच होतो आणि यावेळेस मी सुद्धा ऍज अ व्हॉलेंटिअर म्हणून तो कोर्स जॉईन करणार आहे. पण नेमका हा हॅपीनेस कोर्स म्हणजे काय, त्याच्यात काय शिकवलं जातं याविषयी काय सांगाल?
अच्छा, अ, काय शिकवलं जातं ह्याच्यापेक्षा मी म्हणेन की काय फायदा आहे हे जास्त मी सांगेन, कारण प्रत्येकाला इंटरेस्ट त्याच्यामध्ये की मला काय मिळणार आहे याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
फायदा हे की अ, रोगमुक्त शरीर, तणावमुक्त मन, शार्पन इंटलेक्ट ज्याला आपण तीक्ष्ण कुशाग्र बुद्धी म्हणतो, आणि अशा काही स्मृती जे आपल्याला गरजेचे आहे की ज्याचे काही असुखद घटनांचा प्रभाव नाहीये.
हम्म.
कार्यशीलता, कार्यक्षमता याने वाढते.
हम्म.
त्यामुळे हा कोर्स मला वाटतं प्रत्येकाने करावा, अनुभव करावा, असं माझं एक ठाम मत आहे. अ, तुम्ही हा कोर्स केलाय ना, तुमचा काय अनुभव आहे?
Yes, yes, it is life changing. <laughs> म्हणजे दोन हजार अठरा मध्ये मी पहिल्यांदा हॅपीनेस कोर्स केला आणि त्या आधीची प्राजक्ता आणि आताची प्राजक्ता ह्याच्यामध्ये दक्षिण ध्रुव उत्तर ध्रुव इतका बदल आहे आणि अर्थात तो चांगला आहे.
<laughs> हम्म.
आणि मला जाणवतंय मी जितकी फोकस झाली आता किंवा जितकं इन कुठल्याही निगेटिव्ह सिच्युएशन मध्ये ज्या संयमतेनं मी वागू शकते, I think it is all because of happiness course, Sudarshan Kriya basically. So yeah.
हा, मला बरेच जण विचारतात, मी सी ए, मी हा कोर्स करू का, बरं मी मॉडेलिंग मध्ये मी हा कोर्स करू का? मी म्हणतो की हा प्रोग्राम केल्याने व्यक्ती म्हणून एक व्यक्तिमत्व आपलं उभरून येतं आणि ते कोणत्याही क्षेत्रामध्ये अ, उपयुक्त आहेच. कोणीही असू दे, कुठल्याही क्षेत्रातली व्यक्ती असू दे.
Yes, मला पण आधी असं वाटत मी क्लासिकल डान्सर आहे तर मग मला काय गरज आहे. मला माझे बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्या योग करतात, अष्टांग योग, आणि त्यांचं पण एक सार्वजनिक मध्ये किंवा बरेच जण की आम्ही तर हे करतो ऑलरेडी, तर आम्हाला काय गरज आहे किंवा काय.
हा.
पण आय थिंक आपण जे करतोय ते सोडायचं नाहीच आहे, त्यापेक्षा अजून काहीतरी वेगळं आणि काहीतरी छान बेटर शिकायला मिळणार आहे.
हम्म.
So powerful.
Absolutely. ही जी ही जी लाईन तुम्ही म्हणालात ना, ते खूप महत्वाची आहे की जे करतोय ते सोडायची गरज नाही. इनफॅक्ट जे नकोस आहे ते सुट सुटलं जातं आणि जे करतोय ते अजून चांगल्या पद्धतीने करायला लागतो आपण. हा मुख्य फायदा आहे या प्रोग्रामचा.
येस, आणि पॉवरफुल ब्रिदिंग टेक्निक म्हणजे सुदर्शन क्रिया केल्यानंतर त्याच्या आधीची मनस्थिती आणि इमिजिएटली नंतरची मनस्थिती याच्यामध्ये सुद्धा खूप फरक असतो. आणि म्हणजे माझ्या झोपेपासून, माझी स्लीप क्वालिटी पासून ते एन्झायटी पासून ते मेमरी पासून सगळ्याच गोष्टींवर खूप मला फायदा जाणवलेला आहे. मला या निमित्तानं आवडेल <laughs> या निमित्तानं जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही कसे काय आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये आलात आणि तुमची काय स्टोरी आहे, तुम्ही कधी शिकलात पहिल्यांदा कोर्स?
Absolutely, good to know, good to know. हा. मी दोन हजार साली केला. मी चेस खेळायचो, मला इंटरनॅशनल रेटिंग आहे चेसमध्ये. खूप स्ट्रगल करायचो मी चेसमध्ये इंटरनॅशनल रेटिंग मिळवण्यासाठी. हा प्रोग्राम केल्यावर मी नोटीस केलं की माझे कॉन्सन्ट्रेशन वाढलं, स्वतःबद्दलचा कॉन्फिडन्स वाढला आणि जे मी एम होतं माझं ते without pressure with pleasure achieve करायला शिकलो मी.
दोन हजार पासून. आणि मला बरेच जण हेही म्हणतात, बरेच जण शिकलेले पण असतात आणि ते रेग्युलरली करत नाहीत सुदर्शन क्रिया.
हा.
सो त्यांना पण काहीतरी आता बरेच जण सांगतायत की मी हॅपीनेस केलाय, मी इथे मेसेजेस काय काय बघतीये, तर त्यांना तुम्ही काय सांगाल? आपण एक बाय the way जाता आता मी ऍडेड इन्फॉर्मेशन देते की ज्यांना सबंध महाराष्ट्रातून तुम्ही सगळेजण आहात आणि बोरिवली मध्ये हा कोर्स होतोय मुंबईमध्ये, त्यामुळे we understand की सगळ्यांनाच हा फिजिकली कोर्स अटेंड करणं जमेल नाही जमेल, पण सतरा ते एकवीस दरम्यान, सतरा ते एकवीस एप्रिल सकाळच्या वेळेत सिक्स थर्टी भैया, six thirty to eight thirty A M in the morning आपण Online course सुद्धा अरेंज करतो आणि तिथे सुद्धा मला तुम्हाला व्हॉलंटिअर म्हणून जॉईन व्हायला आवडेल.
हम्म. हा. Yes yes.
सो जे लोक आहेत ज्यांनी केला आहे हॅपीनेस कोर्स, ते ऍज अ रिपीटर म्हणून सुद्धा ऑनलाईन कोर्सला जॉईन होऊ शकतात किंवा बोरिवलीला सुद्धा ऍज अ रिपीटर म्हणून जॉईन होऊ शकतात. ज्यांना काही वर्ष झाली आहेत सुदर्शन क्रिया शिकून आणि ते आता करत नाहीत किंवा आठवत नाहीत, त्यांनी प्लीज या आणि रिपीटर म्हणून जॉईन व्हा आणि पुन्हा उजळणी करा सगळ्याची, असं मी सांगू इच्छिते.
या या या.
येस भैया, बरेच खरं क्वेश्चन आहे, तुम्हाला यापेक्षा वेगळं आणखी काय सांगायचं का? नाही तर माझ्याकडे एक रॅपिड फायर आहे तुम्हाला विचारण्याकरता. <laughs>
अरे बापरे. <laughs> माझं काम आहे लाईफमध्ये लाईफमध्ये कुलिंग आणायचं.
अरे
You are putting me fire in.
<laughs> अच्छा, मला एकतर आधी एक स्पेशल प्लेस तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहेत, कारण तुम्ही आता भारतात नसूनही तुम्ही आता युरोपमध्ये आहात आणि तिथून लाईव्ह आलेले आहात आणि रेंज थोडी थोडी कट होते तरी देखील we are there, we are staying there. Thank you so much.
Yes yes yes.
आणि सगळेजण इथे प्रश्न विचारतायत लग्न लग्न लग्न, त्याच्या माझ्याशी पण फार जवळचा संबंध आहे. बट एनिवे आपण तुमच्या लग्नाविषयी येऊयात. बऱ्याच जणांना हेही वाटतं, इन्क्लुडिंग माय आई. माझ्या आईने मला एकदा फोन केला होता, सोनी तू हे काय करू नकोस, तुला लग्न करायचं आयुष्यात वगैरे वगैरे वगैरे. सो बऱ्याच जणांना हेही काही भ्रामक कल्पना आहेत आयुष्यात की लग्न करत नाहीत आणि मग ते ब्रह्मचारी राहतात. पण मी सगळ्यांना सांगू इच्छिते, अमोल भैया is married. Amol भैया, तर हजबंड वाईफ रिलेशनशिप, संसार आणि अध्यात्म हे कसं काय तुम्ही सगळं मॅनेज करता?
आपल्या पुराणांमध्ये पण बघतो ना आपण, बरेचसे ऋषी, सप्तऋषी जे बघतो ते मॅरिडच आहेत. अध्यात्म म्हणजे काही सोडायची गरज नाही. जे योग्य आहे आणि सुटलंय त्याला पुन्हा प्राप्त करणं म्हणजे अध्यात्म. जे नकोसं आणि धरून ठेवलंय ते सुटणं म्हणजे अध्यात्म. तर मॅरिड व्यक्ती ही आध्यात्मिक असू शकते, बॅचलर सुद्धा आध्यात्मिक असू शकतात. हे प्रत्येकाच्या जीवनशैलीवर आणि प्रेफरन्सवरती अवलंबून आहे. हं?
पण मग आर्ट ऑफ लिव्हिंग केल्यानंतर मग बायकोशी भांडण होत नाही असं वगैरे होतं का? <laughs>
अ, असं म्हणतात ना, where there are people there there is politics. जिकडे दोन मन आहेत तिकडे थोडंफार फ्रिक्शन होणार, पण त्या फ्रिक्शन मध्ये सुद्धा कसं प्रेमाने एकत्र राहून पुढे जाणं म्हणजे art of living. Having fights in life is part of living and overcoming the fights and going together is art of living.
किती छान, सोप्या भाषेत सांगितलं फार. <laughs> खूप सोप्या भाषेत सांगितलं. ओके, सो बऱ्याच जणांना, बरेच जण तुमचे चाहते इथे आहेत आणि ते सगळेजण तुम्हाला खूप प्रेम पाठवत आहेत. सगळ्यांनी हार्ट इमोजीस भरभरून पाठवलेले आहेत आणि I think हे तुम्ही टीटीपी बीटीपी टीचर आहात, त्याच्यामुळे सगळे टीचर्स पण जॉईन होतात. सो सगळ्यांना सगळ्यांना भैयांकडून नमस्कार.
<laughs>
ओके भैया, छोटासा छोटासा रॅपिड फायर. सिन्स तुमची कोर्स कंडक्ट करण्याची पद्धती अत्यंत युनिक आहे, अत्यंत नॅचरल आहे, रॉ आहे, so we all are expecting की रॅपिड फायर पण क्विक आणि अतिशय लाईफ नॅचरल खराखुरा असेल.
Yes.
So
Yes yes.
एका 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 शब्दांनी मी प्रश्न विचारेल आणि तो शब्द आहे life.
Celebration.
Love. हा हा.
I said life. You said love, I said life.
ओ <laughs> वा वा. Joy.
Needs to be share. Sharing.
Respect.
Needs to earn, not demand, but command.
Lovely lovely lovely, noted. लिहून ठेवणार आहे मी. Trending. Trending.
Trending. Uh, your style and your smile.
ओहो. Fashion.
Whatever is new in town keeps changing.
ओहो. Important.
Knowledge and breathing.
Must avoid.
Stress.
Yes yes, so true, so true. आणि आता कुठल्याही कुठल्याही गोष्टींवरून लोकांना स्ट्रेस येतो, म्हणजे बऱ्याच जणांना, including I also. So yes, must avoid stress.
Yeah.
Technology.
Use should be used wisely.
Yeah yeah, जसे की आता आपण वापरतोय.
<laughs> Hundred percent.
Society.
Service. हे स- समाजामध्ये आपण जगतो त्याचं देणं लागतो ना, म्हणून service.
Secret to happiness.
Happiness program.
<laughs> Yes, absolutely yes. I second your thought. Yes, happiness. Secret to happiness is happiness program, Sudarshan Kriya. आणि मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते, बावीस ते सत्तावीस एप्रिल बोरिवली वेस्टमध्ये हा सुदर्शन क्रिया हॅपीनेस प्रोग्राम कोर्स होतोय. गाईज, मॉर्निंग सेशन पण आहे सहा ते नऊ, इव्हनिंग सेशन पण आहे सहा ते नऊ. तुम्ही कुठल्याही बॅचला येऊ शकता. पाच दिवस सकाळी किंवा संध्याकाळी तीनच तास डेडिकेट करायचे आणि तुम्हाला सिक्रेट टू हॅपीनेस मिळणार आहे फॉर.
No, I I must हा हा yeah, more than welcome, you're more than welcome.
so me morning session नाही नाही नाही, बोला बोला.
आणि मला असं म्हणायचं की नाही, एवढंच म्हणायचं मला की तुम्ही जसं मला म्हणताय मी बिझी शेड्यूल मधून वेळ काढलाय, तर तु-, तुम्हालाही मी अप्रिशिएट करतो, कारण तुम्ही ऑलरेडी सक्सेसफुल आहात तुमच्या करिअरमध्ये.
हा.
You have millions of followers, but still की तुमच्या मनामध्ये जी एक अ, समाजाची सेवा करायची जी एक वृत्ती आहे किंवा एक जी जिद्द आहे, इच्छा आहे, ती खरंच वाखाणण्यासारखी आहे. बरेच लोक यशाच्या शिखरावर पोहोचतात पण पडतात, कारण ते नम्र नाही आहे. तर हे मी तुमच्यामध्ये एक नाईस कॉम्बिनेशन बघतो की तुम्ही शिखरावरही आहात आणि नम्रही आहात. जसं माझं एक फेवरेट वाक्य आहे, आसमान में सिर्फ उड़ना जरूरी नहीं है, उस समय पाव भी जमीन पर रहना जरूरी है. आणि ते दोन्ही क्वालिटी तुमच्यात दिसतात. I really appreciate that and wish you all the best for your next project.
Thank you. मी या सगळ्याचं श्रेय आर्ट ऑफ लिव्हिंगला देऊ इच्छिते, सगळ्याचं, रिअली. अदरवाईज एवढी डेप्थ माझ्या आयुष्यात आली नसती. आणि हे मी आता आपण बोलतोय म्हणून नाही, मी अदरवाईज पण हे सातत्यानं बोलत राहते की म्हणजे एक गुण नाहीये, कितीतरी गुणांना उजाळा मिळालाय आणि कितीतरी गोष्टी मला मिळाल्यात आणि इतक्या प्रमाणात मिळाल्यात, इतकं प्रेम मिळालंय की मला ते आता लोकांना लोकांवर किती सांगू आणि किती करू आणि किती नको असं सातत्यानं होत राहतं. उलट मला असं वाटतं की मी एवढा वेळ डेडिकेट करू शकत नाही जितका मी मला आतून वाटतंय. सो हे it is other way round की मी जेवढं करते मला कमीच वाटतंय, इतकं मिळालंय मला. सो, या. अच्छा
So nice, so nice.
अच्छा, बरेच बरेच प्रश्न येऊन गेलेत आणि आपण बोलताना मी बऱ्याच प्रश्नांना मी कोणालाच ऍक्च्युली नमस्कार, सगळ्यांना नमस्कार, आणि कोणाच्याही प्रश्नांना फार वाचू शकले नाहीये. पण एक मेजर प्रश्न जो आलेला आहे की हा ऑनलाईन पण होणार आहे का? तर गाईज नाही, हा जो आहे बावीस ते सत्तावीस एप्रिलला जो होणारा प्रोग्राम आहे, कोर्स, हा ऑफलाईन आहे. हा फिजिकल कोर्स बोरिवली वेस्टमध्ये होणार आहे आणि ऑनलाईन जो होतोय तो सतरा ते एकवीस मध्ये होणार आहे, सकाळी होणार आहे. आणि त्याचे डिटेल्स आम्ही कमेंट्समध्ये टाकतोय. इनफॅक्ट मी इमिजिएटली अजून एक पोस्ट टाकते या दोन्ही कोर्सच्या प्रॉपर डिटेल्ससाठी आणि फोन नंबर सुद्धा. सो ज्यांना या कोर्स विषयी आणखी डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल त्यांनी प्लीज पुढची पोस्ट बघा. आणि आणखी काही प्रश्न असतील तर आम्ही इमिजिएटली एक झूम लिंक पण शेअर करतोय, ज्या झूम लिंकवर तुम्ही वन टू वन काही क्वेश्चन्स, क्वेरीज विचारू शकता, ज्यांना आम्ही उत्तर देऊ शकतो. सो सगळ्यांना जाता आता हीच रिक्वेस्ट, सिक्रेट टू हॅपीनेस तुमच्यापर्यंत चालून आलेला आहे. मी हे जे आता उरलेले आहेत काही, त्या सगळ्यांना भाग्यवान म्हणेन की तुमच्यापर्यंत हा मेसेज आता येतोय की अशा अशा पद्धतीनं हॅपीनेस कोर्स होतोय आणि हे तुम्ही ऐकलंय. That itself means something for your life. So guys, go for it.
रजिस्टर करा. या कोर्सविषयी आणखी काही बोलण्याऐवजी किंवा समजून घेण्याऐवजी मला असं वाटतं हा कोर्स अनुभवण्याची गोष्ट आहे. तर सगळे तुमचे पूर्वग्रह बाजूला ठेवा आणि कोरी पाटी घेऊन जस्ट रजिस्टर युअरसेल्फ. अतिशय नॉमिनल फी आहे, अतिशय नॉमिनल. फक्त तुम्हाला तुमच्या आयुष्यातले तीन तास पाच दिवस द्यायचेत आणि तुमच्याकडे जे मी नेहमी म्हणते की एक सुपर पॉवर असेल जी माझ्याकडे आहे असं मला नेहमी वाटतं. So yes, register register your name, come, let's meet.
<laughs>
Me volunteer म्हणून उपस्थित असणार आहे, त्यामुळे मला तुम्हा सगळ्यांना जे मला आता हाय आणि लव्ह you हे सगळे म्हणतात, तर सगळ्यांना मला फिजिकली तिकडे बघायला फार आवडेल. If not there, at least online कोर्समध्ये बघायला आवडेल. सो गाईज, नक्की या, भेटूया. आणि अमोल भैया, पुनश्च खूप खूप धन्यवाद. इतक्या लांबून पुन्हा एकदा आपण वेगवेगळ्या देशांमध्ये, खंडांमध्ये आहोत, तरी देखील तुम्ही वेळात वेळ काढून आलात आमच्या इन्स्टा लाईव्ह साठी आणि जनजागृती करण्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. जय गुरु.
भेटू लवकर. नमस्कार.
येस.
होय होय.